नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या Rasoi With Colours या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल लसुनी मेथीची रेसिपी शेअर करत आहे. नेहमी त्याच त्या पद्धतीने मेथीची भाजी खाऊन जर कंटाळा आला तर नक्कीच ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा. एकदम चमचमीत आणि स्पायसी अशी ही भाजी होते. यामध्ये लसूणचा जास्त प्रमाणात वापर होणार आहे, सो लसूण पहिलेच जास्त काढून ठेवा मैत्रिणींनो, म्हणजे आपल्याला पुढे भाजी करायला त्रास जाणार नाही. चला तर इथे मी एक जुडी एवढी मेथी नीट क्लीन करून वॉश करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक कांदा चॉप करून घेतलेला आहे. एक कांदा चॉप केलेला, 3 लाल मिरची आणि एका वाटीमध्ये फुटाणे, शेंगदाणे आणि तीळ आणि काही बेसिक मसाले, जिरापूड, धनापूड, हळद, गरम मसाला आणि बारीक चॉप केलेला लसूण आणि एक टोमॅटो बारीक चॉप केलेला. चला तर एका कढईमध्ये आपण 1 ते 1.5 पळी एवढं तेल ॲड करायचं आहे. त्यामध्ये भरपूर असं लसूण ॲड करून घ्यायचं आहे. लसूण छान तडतडायला लागलं की त्यामध्ये आपल्याला मेथी ॲड करून घ्यायची आहे. मेथी ही थोडी थोडी करून ॲड करायची, कारण एका वेळेस एवढी मेथी आपल्या कढईमध्ये बसणार नाही. सो थोडी थोडी ॲड करायची आणि चमच्याने अशी खालीवर करून घ्यायची. सगळी मेथी ॲड करून घ्यायची आणि 5 मिनटं छान मेथी 5 ते 10 मिनटं एवढं मेथीला छान शिजवून घ्यायचं, जेणेकरून त्या भाजीची साईज कमी होणार. आणि मेथी थोडी अर्धवट शिजायला आली की त्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं. बघा इथे आपली मेथी शिजून तयार झालेली आहे. ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या एका पॉटमध्ये तीळ, फुटाणे, शेंगदाणे बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक झाल्यावर त्यामध्येच थोडं आणखी पाणी ॲड करून परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि स्लरी तयार करून घ्यायची. ही स्लरी आपल्याला पुढे फोडणीमध्ये कामी येणार आहे. त्याच कढईमध्ये मी 2 पळी एवढं तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरा ॲड करायचा. त्यानंतर चॉप केलेले बारीक लसूण ॲड करून घ्यायचे आहे. लसूण छान झाले की त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग ॲड करायचं आहे आणि 3 लाल मिरची पण ॲड करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये छान असं लसूण होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे एक चॉप केलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये हे सगळं आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले ॲड करायचे आहे. ते आहेत धनेपूड, जिरापूड, लाल काश्मीरी मिरची पावडर, हळद एवढा ॲड करून आपल्याला हे सगळं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो ॲड करायचा आहे. बघा इथे मी बारीक चॉप केलेला एक टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. आता परत छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून झाले की त्याला तेल सुटेल. त्या स्टेजला आपल्याला इथे जी स्लरी बनवली होती ती ॲड करून परत छान असं परतून घ्यायचं आहे.
आणि 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे. परत हे सगळं मसाला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, कडेला तेल सुटेल असं. त्यानंतर इथे आपल्याला जे आपण शिजवून घेतलेली मेथी होती ती ॲड करून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी इथे ही मेथी या मसाल्यामध्ये ॲड करून घेतले. यामध्ये अगदी थोडं पाणी घालून 3 ते 4 मिनटं कमी गॅसवर छान शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत कडेला तेल सुटत नाही. बघा इथे आपल्या भाजीला किती मस्त असं कडेला तेल सुटलेलं आहे. एकदम चमचमीत अशी, खायला पण टेस्टी, वेगळ्या पद्धतीने अशी ढाबा स्टाईल लसुनी मेथी तयार झालेली आहे. रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करा मैत्रिणींनो घरी आणि कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात मात्र विसरू नका. Thank you.